शुभमंगल नाही नाही माझं नाही आहे. अरे.
पडण्याला बारा वाजता आली पाहिजे.
Hello guys, welcome back to the new blog. So हा ब्लॉग फुल पूजेच्या रिलेटेड आहे, म्हणजे घरी पूजा आहे आणि दरवर्षी असते. मागच्या वर्षी मी ब्लॉगिंग वगैरे करत नव्हती, यावर्षी स्टार्ट केलं आहे. तर मी जसं जमेल तसं सगळं छोटे छोटे शॉर्ट्स मी घेणार आहे तुमच्यासाठी. आणि हे चौथं वर्ष आहे, पाच वर्ष करणार होत करणार आहे आम्ही, तर चार वर्ष हे चौथं आहे आणि पुढचं पाचवं वर्ष असेल. सो खूप म्हणजे मी येऊन जाऊन करते खूप कंटिन्युअसली इकडे नंदुरबारला, मुंबईला बरीच शॉपिंग वगैरे आहे ती करतो आहे. कारण पूजा अशी आहे, शॉर्टली सांगायचं तर महालक्ष्मी गौरी खूप कॉमन आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये जसं सर्व प्रकारच्या भाज्या वगैरे बनतात, त्याच प्रकारे आमच्या पूजेमध्ये पण बनतं. पंचअवताराचे उपार आम्ही म्हणतो, महानुभाव पंथामध्ये होतात हे उपार. सो तीच पूजा आहे. तर आम्ही सर्व फराळाचं म्हणजे जे काय काय आपण खातो, चॉकलेट, बिस्किट, सर्व प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या, कडधान्य, इडली, डोसा, चटण्या सर्व प्रकारच्या, स्वीट सगळ्या प्रकारचं, स्नॅक्स, केळीचे वेफर्स वगैरे सर्व सर्व जे काही बनवतो, जे काही खातो ते सर्व पाच ताटांमध्ये ठेवतो. असे मोठे मोठे पाच ताटं असतात. सो मी सर्व रेकॉर्ड करेल हळूहळू, छोटं छोटं जसं जसं जमेल. अँड स्टेज वगैरे बनवू आम्ही देवासाठी, म्हणजे सर्व सगळं आसन बनवू देवाचं. जसं जसं छोटं छोटं असं मी ट्राय करेन सगळं शॉर्ट घ्यायचे, तुम्हाला दाखवेल. अँड खूप ट्रॅव्हलिंग आहे, मोस्टली मला कंटिन्युअसली सुट्ट्या नाही आहे. तर मी नंदुरबारला जाते मध्ये जॉबला, त्यानंतर घरी येते एक दोन दिवस, त्यानंतर परत मुंबईला जाते, दोन तीन कामं मुंबईला चालू आहेत वेगळी. सो त्यासाठी सो या या ब्लॉग म्हणजे या ब्लॉगमध्ये सर्व पूजेच्या आधीची तयारी आहे, सगळं प्रिपरेशन आहे, पाहुणे येणार आहेत, सगळ्यांना घ्यायला जायचं आहे, सर्व काही काही आहे. सो या स्टे ट्यून आणि फुल ब्लॉग बघा. आणि पूजेचा फुल ब्लॉग पण मी उद्याच टाकेल, माझ्याकडनं जमेल तसं. सो तुम्ही एन्जॉय करा हा ब्लॉग आणि मला सांगा कमेंट करून पूजा कसं वाटलं, प्रिपरेशन कशी वाटली. ओके, then जे कोणी चॅनलवर न्यू असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Okay, enjoy.
आमच्या घरी लवकरच पूजा आहे, सो आम्ही त्याच्या शॉपिंगसाठी आलोय.
तशी तर शॉपिंगची गरज नाहीये, तरी पैसा पैसा आला ना.
पण तरी आम्ही करतोय. आता आम्ही फुलं घ्यायला पण चाललोय. चला, फुलं घ्यायला चाललोय आम्ही. चला, तुझ्या मम्मीला घेऊन येतो आम्ही.
हो या ना.
घर साफ कर.
हो, घर काय साफ करायचं, आपल्या रोजचेच काम आहे, करा.
सो आता मी आणि पप्पा चाललो आईला घ्यायला. आई पोचेल आता वीस पंचवीस मिनिटात स्टेशनला. मी तिची ट्रेन ट्रॅक करते फोनवरनं. लेलिया प्लॅटफॉर्म तिकीट. अँड ही आईची ट्रेन आली आहे. निघ गई म्हणजे निघ गई.
एवढा उशीर लागला?
देवलालीवरून आलो आम्ही. साडेसहाला ट्रेन आली. ती शॉपिंग आहे ही सगळी अमरावतीला जाणार आहे. मग ह्याची ओपन दाखवते मी आता. एवढं सगळं ओझं घेऊन जायचं आता तुम्हाला.
ती गंग्याने दोन साडेचार साडेआठ
ही मोठी पूर्ण बॅग घेऊन जायची तुला एकटीला.
कोणती?
ही पूर्ण मोठी बॅग, हे सगळं भरून तुमचं सामान आहे.
आहे ना पिऊ वगैरे पकडून मग मी आणून तुळशी होईल, तिला पण फिटिंग लागेल करायला बरं होते ना ड्रेस.
ही घे तुझी पर्स. काय करायचंय तुला
मेथ्या.
अजून?
सतरांबा. सतरांबा नाही, मेथ्या. लोणचं केलं.
तू काय काय बनवलं?
चुडा, चकली, लाडू.
म्हणजे बॉक्स कशाला आणून ठेवले तेलाचे एवढे?
तेच करा, असंच करायला देवासाठी.
आपल्या समद्यांना एकतर आणि काही ना काहीतरी हेतू ठेवून जन्माला घातले.
तिळाचे लाडू, चकली, शेव.
पूजेची तयारी.
ठीक आहे. तू अशी अंधारात नाव गाव न सांगता राहिलीस तर?
काय पसारा काढून बसली आहे ग?
आवरून झाली किती आवरून झाली, कमीच राहते धूळ किती.
मजा आ गया. डब्बे खाली. मजा आ गया. आईला सगळंच आवडलं. जे रगडा पॅटीस मागवलं ते नाही आवडलं. भेळ आवडली. भेळ आवडली. असं असतं ते.
हे आलू नाही आवडत.
एकट्या महाराष्ट्रात जर पाच हजाराहून अधिक पाकिस्तानी नागरिक वास्तव्य करत असतील तर संपूर्ण देशातील पाकिस्तानी निश्चितच चिंता वाढवणारी असेल.
हा, नशीब कळ्या आणल्या. हाय दिल तू जा तू.
कमी नाही. राज्यापुरतं बोलायचं झालं तर रत्नागिरी महिला
हम तो इससे ही खुश हो गए. हमें तो फूलों से ही मतलब है. हम तो इससे ही खुश हो गए.
आई उससे मतलब नहीं.
मेरे फूल ने फूल लाए. आई हरवली. आई कुठे गेली?
आई लपून बैठी है.
आई लब ढूंढ, आई को ढूंढ,
ढूंढ ले किधर बैठी
हे
आई को ढूंढ ले.
है.
भगवान, इतना सामान उठा के लाई अभी और एक तास
हम्म हम्म कभी किधर से?
फोन ठेव.
आवाज दे.
आई, आई गेली का घरात?
आई आवाज आहे.
चल ना, मैं खाना खाने की बाकी हूँ तेरे लिए. मैंने खाना नहीं खाया है. आई आली, आई आली.
बॉटल. अरे, कुठे मला वाटलं गेली.
आली कुठं हो बाहेर?
दिसली नाही ना.
आलीच नाही ते. त्याची म्हणते शिव हो का पसंत आहे अभी खाना खाने का म्हणजे आवडत नाही म्हणते ते.
दिसती हूँ, मुझे भी नहीं पसंद.
बाई माझ्या कशी पण.
चलो, bye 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 bye. पसारा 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 पसारा. सो आज होती तीस एप्रिल आणि जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की मला कंटिन्युअसली सुट्ट्या नाही आहे पूजेसाठी किंवा मी घेतल्या नाही आहे, कारण सुट्टीच्या दिवशी वगैरे पूजा येत होती, त्यामुळे तर मी नंदुरबार, नाशिक असं अपडाऊन करत होती. सो आज मी दोन तीन दिवसाची एक मेची तर सुट्टीच आहे, म्हणून आज मी चालली आहे नंदुरबारवरून नाशिकला आणि पण चालली आता आणि एक फ्रायडे, सॅटर्डे, संडे लागून आला आहे, त्यामुळे एक दोन दिवस सुट्ट्या आहेत. आज मी पकडली होती संध्याकाळची बस आणि मला भेटली होती Nandurbar Pune. So Pune bus mostly हॉटेलवर थांबते. जेवण मी काही करत नव्हती, बट मी थोडंसं आईस्क्रीम खाल्लं आणि मी रात्री साडे अकरा वाजता नाशिकला पोचली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व कामाला सुरुवात करायची होती. एक तारीख होती आणि दोन तारखेला होती पूजा. सो या ॲज युजल मला पप्पा घ्यायला आले होते रात्री साडे अकरा बारा वाजता आणि त्यानंतर मी घरी गेली. सो आणि इकडे मी बनवत होती देवासाठी हार. सानूने खूप सारे मुंबईच्या मार्केटवरनं मोगऱ्याच्या कळ्या आणल्या होत्या, ज्या दोन तीन दिवस राहतील आणि ते फुलं दिसतील त्यानंतर. त्यामुळे मी इकडे सर्व डेकोरेशनसाठी प्लस देवांसाठी मस्त हार केले मोगऱ्याचे. चलो, उद्या आहे पूजा, आज आहे एक मे आणि हळूहळू सगळे पाहुणे यायला सुरुवात झाले. इकडे पसारा बघू शकता, मी हार करत बसली होती आणि आत्ता आली आहे मावशी. सो मी आणि पप्पा त्यांना घ्यायला चाललो आहे. Let's go.
Two hours later.
तुम्हाला माहितीच आहे उद्या आहे पूजा आणि माझे केस थोडा पण टाईम नाही आहे की केस धुवू मी आणि सेट करू. सो मी चालली आता माझ्या फ्रेंड संदेशच्या शॉपमध्ये हेअर वॉश करायला आणि थोडे सेट करायला. So let's go.
One eternity later.
नाही नाही, माझं नाही आहे. अरे.
हे हाय दुपाराच्या भाज्या,
कोणत्या कोणत्या?
ची भाजी, तोंडलीची भाजी, मेथीची चव, तांदूळ का म्हण तांदूळ का.
चवळीची भाजी, आम्ही चवळीची भाजी,
आमच्या इकडे नागपुरात ता चवळीची म्हणते तांदूळकाला.
अजून बस संपल्या.
को पोकळीची भाजी, पोपळा,
शहाद्याला पोफळ म्हणते. गवार शेंगा, वाल्याच्या शेंगा, ढिमस,
फळवाले फळं,
फळ आणले.
सेब आहे, चिक्कू, अंगूर आहे, डाळिंब आहे.
समजलं? सगळ्या भाज्या.
भरीत वांग्याचं, पत्ताकोबी, फ्लावर.
भेंडी, गिलक, दोडका, द्राक्ष. हम्म
काय लावायचे?
थकेले सगळे, जेवायला बसले आहेत रात्रीचे.
काय म्हणते पप्पा?
खानदेश स्पेशल खिचडी.
लावून देऊ का तुम्हाला?
आजची रात्र बिना झोपेची. स्वामी डेकोरेशन झालंय. आम्ही तर काही झोपणार नाहीये. इकडे चालू आहे आळूवडी, इकडे आहे आंबील,
आईची आहे माझी. आई मागेल मग माझी उशी कुठे आहे, माझी उशी कुठे आहे? इथं आहे ना उशी.
इकडे सानू बनवते आळूवडी.
कुठे आहे ना उशी? याच्याकडे जमले आपण मोठ्या मोठ्या उशा घेत नाही, ते आपल्या पतल्या पतल्या उशा पाहिजे आपल्याला.
हो, इकडे उषा आहे ना.
एक मोबाईल कुठे आहे?
आणि हे बिचारी उशी शोधताना, आणि यांचे केस तर बघा, एक पांढरे काळे, पुढून का मागून काळे, पुढून पांढरे.
घ्या दोन घ्या. डाय करतो म्हणे ना, करून दिलं असतं आता तो करून देतो म्हणे, कर म्हणे रात्री डाय.
आणि आमची
कोणती?
बिना झोपेची रात्र.
हे हे घे वांग.
हम्म.
औ
नाही ते उद्या येऊन जाईल सकाळी लवकर. काहून? त्याला काही एवढा हे नाही झाला.
आणि हे इकडे कणकीचे दिवे करताना.
लावून देऊ का?
चला आम्ही आता दिवे बनवतो. वाजलेत बारा.
आईचा फोन कसा ठेवला तो ठेव बाई, आधीच चोपडा नापडा पडू नाही कुठं.
चोपडा चापडा चोपडा. माझं आजच्या दिवसातलं शेवटचं काम आहे दिवे बनवणं, आणि मी झोपणार आहे.
काही नाही निघालं. काहून हार कोण करल?
माझे मस्त दिवे रेडी झाले पिठाचे, एक लास्टवाला आणि सानूची आळूवडी दाखव ना. हे
तीन वाजता उठायचंय तर झोपतात का बरे?
रात्रीचे बारा वाजता आळूवडी रेडी.
तू उठशील ना, तुझ्या आंघोळ झाली का मग मला आवाज देऊन देशील. पण मला गरम पाणी देशील ना सकाळी.
मेरा हार देना
Sanika art nail
मेरा हार देना.
nail art.
So guys, ही होती सगळी पूजेचं प्रिपरेशन. हिचं आपलं मध्येच नेल आर्ट, सानिका क्रिएशन काय आहे हे होतं सगळं पूजेचं प्रिपरेशन. अँड आता वाजलेत, किती वाजले का फोन दाखव
एक.
दाखव तुझा. आत्ता वाजलाय सव्वा एक. मम्मी आणि ते उठणार आहेत दोन अडीच वाजता आणि सगळं जेवण बनवणार आहे. मी तर आत्ता झोपते, मला माहीत नाही मी किती वाजता उठेल. अरे उठेल. काही केलं नाही आहे स्किन केअर. आता नाईट क्रीम झोप लावून झोपते फक्त. And that's it for this vlog. Next व्हिडिओमध्ये फुल पूजेचं काय म्हणता का सांग, नेक्स्ट ब्लॉग पूर्ण पूजेचा असेल. घ्या ना बाई. हिची बघा नेल पेंट वगैरे लावून सगळं तयार आहे. मी अजून नेल पेंट, माझ्या हात बघा भर भर के नाइट क्रीम लगा लेती हूँ और भर भर के Boroline. So yeah, that's it for this vlog. Thank you for watching. Please like, share and subscribe. Next vlog नक्की बरा बघा. बोबडी पण वळते मला, इतकं काही सुचतच नाही ना. एवढं सगळं प्रिपरेशन कशासाठी चालू होतं, एवढी मोठी पूजा कसली आहे. हे तरी चौथं वर्ष आहे, हे तरी चौथं वर्ष आहे. तीन वर्ष तुम्ही बघितलंच नाही, याच्यापेक्षा खूप छान छान होतं. बट या हे पण खूप छान आहे. So stay tune for the next vlog. Bye bye कर मुटकी माझ्या ब्लॉगला.
हिचं नेल आर्टच बघा. हिचं नेल आर्टच बघा.